एकतीस एक डिसेंबर आणि आज आम्ही चाललो पाटगावच्या अड्ड्यात शर्तीना. तर आता भेटू आपण डायरेक्ट अड्ड्यात. सुंदरच्या बेड्यावरती आलोय आता आम्ही. आता सुंदरला घेऊन जातो आता आम्ही डायरेक्ट अड्ड्यात आणि आता आपण भेटू अड्ड्यात. मोठे मोठे बैल आले ती पण दाखवतो तुम्हाला. आता आपण मैदानात पोहोचलेलो आहे. आता तुम्हाला बैल दाखवतो. मित्रांनो, समोरच बघा आकाश शेठ राऊत यांचा सुंदर देखील मैदानात आलेला आहे. मित्रांनो, बिंजोडचा बादशाह असा त्याला समजलं जातं, असा बारा तेरा सुंदर देखील मैदानात आलेला आहे. समोरच दीपेश दादा पाटील यांचा लक्ष आणि तुफान आहे. मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा देखील आलेला आहे मैदानात. पाटगाववाल्यांचा सुंदर देखील आलेला आहे मैदानात. आखीव रेखीव आणि मजबूत बांधा. थोडेसे आता आपण जरा शर्ती बघू, जरा पब्लिक बघू ते किती आहे आणि आपण बैलाला आता घेऊन जातोय अड्ड्यात. आज एक डिसेंबर आणि रविवार म्हणून आज पाटगावच्या अड्ड्यात फुल पब्लिक आहे. अफाट म्हणजे अफाट पब्लिक आहे आज आणि सर्व मोठे मोठे नंदी आलेले आहेत. आपल्या ब्लॉगमध्ये सर्वच बघायला भेटतील. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुट्टीचा थरारा, अफाट पब्लिक.
मुन्ना मालू बांगरवाडी यांचा चिक्क्या आणि शंभू भिंदरच्या गुळाचा मानकरी, त्यांचा हार्दिक अभिनंदन.
नोंदणी आम्ही बंद केलेली. जशी शरद जमलेली, येताना पावती घेऊन या. ज्याच्याकडे पावती असेल त्याला खाली जाता येईल. दोन्ही बाजूला दुष्कर माणसं थांबतात, डाव्या आणि उजवीला. येताना पावती घेऊन या, सांगू नका पावती.
आपला ब्लॉग जर आवडला असेल तर आपल्याला प्लीज सबस्क्राईब करा.
पावती कंपल्सरी लागेल आणि ही शरद पंचांनी पेंडिंग ठेवलेली आहे.
पेंडिंग ठेवलेली शरद.